नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण महाराज समाधीस्थ झाल्याचं बघितलं. 8 सप्टेंबर 1910 ऋषीपंचमी. अपार मेळा भरला, दिंड्या आल्या अपार, मूर्ती ठेवली रथात, असा हा समाधी सोहळा झाला. मिरवणूक रात्रभर चालली होती, दीपोत्सव झाला, पूजा केली, पंचोपचार आरती झाली, आरती उसळली आणि अखेर उत्तराभिमुख असा देह त्यांचा ठेवला. शिळा लावून द्वार बंद केलं आणि मग 10 दिवसपर्यंत समाराधना चालली. इथपर्यंत काल आपण आलो. 19वा अध्याय आपण काल संपवला. आता आपण पुढच्या अध्यायात प्रवेश करू. मी मिलिंदरावना विनंती करतो की त्यांनी आजचा भाग पुढे सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग नमन करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. जसं काकांनी सांगितलं तसं समाधी सोहळा आपण पाहिला कसा झाला तो, आणि इतक्या दिमाखात आता तो समाधी सोहळा साजरा केला त्यावेळेला शेगाव संस्थानाने. आजही प्रकट दिन आणि समाधी सोहळा हे दोन उत्सव आणि इतर अनेक उत्सव शेगावी साजरे होत असतात, तेवढ्याच दणक्यात साजरे होतात. कारण आता जनांचा प्रवाह इतका काही वाढलेला आहे महाराजांच्या दर्शनासाठी आणि महाराज जगभरामध्ये सगळीकडे स्थानापन्न झालेले आहेत. अमेरिकेसकट सगळीकडे महाराजांची मंदिरं अमेरिका, कॅनडा सगळ्या भागामध्ये, युरोपामध्ये सुद्धा महाराजांची मंदिरं बांधण्यात आलेली आहेत. भक्तगण वाढलेला आहे आणि निरंतर महाराजांचं पूजन अर्चन तिथे होत असतं, महाराजांची आराधना होत असते आणि महाराज हाकेला कसे धावून जातात ह्याचे अनंत अनुभव आजही भक्त घेत आहेत. प्रत्यक्षात अनुभूती येते, प्रत्यक्षामध्ये कामं होतात मंडळींची. कोणी नवस बोलायलाच पाहिजे अशातली काही गोष्ट नाही, पण श्रद्धा काम करते त्या पद्धतीने महाराज सगळ्यांच्या हाकेला ओ देतात एवढं मात्र निश्चितच. आणि त्याचं प्रत्यंतर अनेक जण स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पण घेतात. उत्कर्ष उत्कर्ष आपण जो म्हणतो तो व्यावहारिक पारमार्थिक ह्या बाबतीत जरी आपण पाहिला तरी पारमार्थिक उत्कर्षापेक्षा मनुष्याला व्यावहारिक उत्कर्षाची आस जास्ती असते. त्याही पद्धतीने महाराज प्रत्येकाला त्या उत्कर्षाप्रत नेतातच, सहाय्य करतातच. पण ते नेहमी म्हणतात की बाबा निष्ठा असू द्या तुमची.
एकदा तरी करावं माझं स्मरण, एकदा तरी पारायण, अशा पद्धतीने जरी माझी पूजा अर्चा केली, प्रत्यक्षात दर महिन्याला शेगावला यायची काही आवश्यकता नसते, पण अनेकांनी मला ही सिरीज सुरू झाल्यानंतर सांगितलं की आम्ही दर महिन्याला आमची शेगावला वारी असते आणि ठराविक काही जण पौर्णिमेला करतात, काही जण पंचमीला करतात, काही जण अष्टमीला करतात, असे वेगवेगळे दिवस ठरवून घेतलेले आहेत प्रत्येकाने. त्या पद्धतीने प्रत्येक जणांची म्हणजे अशा अनेक लोकांनी मला सांगितलं की आम्ही दर महिन्याला शेगावला जातो आणि ही आमची वारी ठरलेली असते, काय अपार समाधान मिळतं. मग या मंडळींचं वर्ष वर्ष सुद्धा बुकिंग त्यांचं झालेलं असतं, कारण व्यवस्था तर करायला पाहिजे महाराजांच्या इथे जायचं म्हणजे. आणि जायचं म्हणजे काय करायचं, तर फक्त भाव अंतरात ठेवून जायचंय. तिथे गेल्यानंतर जे काही आपल्याला जाणवतं, तिथल्या ज्या व्हायब्रेशन्स म्हणजे तिथलं जे प्रभाव क्षेत्र हे आपल्याला त्याच्या कवेमध्ये जेव्हा घेतं ना, तेव्हा जे काही वाटतं ते व्यक्तिसापेक्ष तो अनुभव आहे. त्या व्यक्तिसापेक्ष त्या अनुभूती आहेत, व्यक्तिसापेक्ष संवेदना आहेत, व्यक्तिसापेक्ष आनंद आहे आणि तो प्रत्येकाला मिळतोच मिळतो. ही तर ख्यातीच आहे शेगावची. तर महाराज समाधिस्थ झाले, पण झालं असं की महाराज जेव्हा समाधिस्थ झाले त्यानंतर लोकमानस काय झाला, तर 1910 सालाची ही गोष्ट आहे की महाराज समाधिस्थ झाले तर असो समाधिस्थ झाल्यावर दासगणू महाराजांनी म्हणून ठेवले की असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर, आता काय ह्या शेगावी, आता काय ह्या शेगावी, शेगावीचा ज्ञान गभस्ती, आस्था गेला निश्चिती, आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ, समुद्राचे आटल्या नीर वा पुष्पतरूंचा गेला भार, कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये. ही मानवाची म्हणजे एकंदर मनुष्य प्राण्याची ही मानसिकता त्यांनी त्याच्यामध्ये सांगितली. आता खेपा शेगावात करणे आहे किम निमित्त, देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची, ऐसे कित्येक बोलती परिती असे साच भ्रांती. आता लोक हे बोलल्याशिवाय का दासगणू महाराजांनी याचा उल्लेख केलेला आहे? लोक बोललीच असतील त्यावेळेला, म्हणूनच हे त्यांनी लिहिलेलं आहे. ऐसे कित्येक बोलती परी असे ती साच भ्रांती, महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया. जेवी इंद्रायणीचे तिरी ज्ञानेश्वर समाधिस्थ जरी, ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका.
तैशीच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना तेथे होते. आता हे का लिहिलंय? तर त्यावेळची मानसिकता, महाराज समाधीस्थ झाले तर आता काय आपण तिथे जाऊन करणार, आता काय तिथे माती राहिली का, की देवच देव्हाऱ्यात नाही, वगैरे वगैरे. हे जे काही लोकमानस पुढे आलं त्याच्यासाठी हे दासगणू महाराजांनी लिहिलं. पण यथावकाश महाराजांच्याच प्रभावामुळे असे हे लोकमानस त्याच क्षणी विरून गेलं आणि त्यानंतर जे प्रभाव क्षेत्र महाराजांचं वाढत गेलं ते आजही आपल्याला बघायला मिळतं आणि अजूनही ते निरंतर वाढतच राहतं. तर आता ही समाधी झाल्यानंतर सुद्धा महाराजांचे काही चमत्कार झालेले आहेत. महाराजांनी काही घटना घडवलेल्या आहेत. त्या कोणत्या, तर त्याची एक कथा आपण बघूया. अनेक कथा आहेत त्याच्यामध्ये. तर त्यातली पहिली कथा अशी आहे की गणपत कोठाडे नावाचे एक गृहस्थ होते. हा रायली कंपनीचा एजंट होता. तर रायली कंपनी नेमकी कुठल्या प्रॉडक्टची प्रोडक्शन करत असे हे माहिती नाही, त्याचे डिटेल्स माहिती नाही. पण हा रायली कंपनीचा एजंट होता शेगाव मधला आणि त्याची श्रद्धा, अनन्यसाधारण श्रद्धा ही महाराजांवरती होती. तर आता समाधीस्थ महाराज झाल्यानंतर त्याचा परिपाठ असा होता की दिवसभराचं आपलं कामकाज करायचं आणि अस्तमानी संध्याकाळी समाधीपाशी जाऊन काही वेळ बसायचं, तिथे महाराजांचं स्तवन करायचं, डोळे मिटून शांत बसायचं, महाराजांच्या सान्निध्याचा लाभ घ्यायचा. हे त्याचं व्रत त्यांनी सुरू ठेवलं होतं. आणि मग एक दिवस असं झालं की हा अतिशय भाविक होता मनाचा. तर एक दिवस असं झालं की त्या दुसऱ्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसऱ्याचा दिवस होता. त्याच्या आदल्या दिवशी परिपाठाप्रमाणे संध्याकाळी तो समाधीपाशी जाऊन बसला गणपत कोठाडे. आणि त्याच्या मनामध्ये असं आलं की उद्याचा तर सण आहे विजयादशमी, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त. तर या दिवशी आपण अभिषेक करावा समाधीला, म्हणजे षोडशोपचार पूजा करावी समाधीची आणि ब्राह्मण भोजन घालावं असं त्याच्या मनाने घेतलं. आणि मग त्याप्रमाणे जसं मनात आलं तसं तात्काळ त्यांनी त्या पद्धतीचं व्यवस्था केली आणि मग त्यांनी मोठ्या प्रमाणात मठामध्ये शिधा वगैरे धाडला आणि ब्राह्मण भोजनाची तयारी केली. एकंदरच जी काय व्यवस्था त्यासाठी निर्माण करायची होती ती त्यांनी केली.
तर इकडे जेव्हा तो घरी आला आणि त्याच्या बायकोला हे जेव्हा कळलं, तेव्हा ती म्हणाली, अहो तुम्हाला काही वाटतं का, ही गृहस्थाची रीत आहे का? तुम्ही गृहस्थ आहात, आपल्याला 4 पोरं बाळं आहेत, तर त्यांच्या अंगावर उद्याच्या सणासाठी काहीतरी कपडे अलंकार करून घाला, नवीन कपडे करा, अलंकार करा मुलांना, मुलांना खाऊ आणा नवीन नवीन, काहीतरी त्यांचं कोड कौतुक करा. हे सगळं सोडून आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणते की फुटका मणी ना अंगावरती मी लंकेची पार्वती, असं त्या बायकोनी त्यांना सांगितलं. मग निदान माझ्याकडे तरी लक्ष द्या, तुम्हाला मुलाबाळांकडे नसेल द्यायचं तर. म्हणजेच एकंदर तिने सांगितलं की आपल्या घरची परिस्थिती इतकी काही अगदी सधन आणि उत्तम आहे अशातला भाग नाही. म्हणून ती म्हणाली की मी लंकेची पार्वती, फुटका मणी ना अंगावरती, कपडे अलंकार अंगाशी काहीतरी करून घालावं, असं ती जेव्हा त्यांना म्हणाली मुलांसाठी वगैरे, तेव्हा तो म्हणाला की बायकोला की तू हे असं काही बोलू नकोस, कारण प्रपंचाहून परमार्थ मला श्रेष्ठ वाटतो आणि महाराजांच्या वरती माझी जी अविचल अशी श्रद्धा आहे त्या श्रद्धेपोटी मी हे सगळं अध्यात्माच्या वाटेवरचं कार्य करतो. आता ते अध्यात्माच्या वाटेवरचं म्हणण्यापेक्षा तो महाराजांच्या निकट या पद्धतीने अभिषेक ब्राह्मण भोजन त्याला जे सुचेल ते, कारण तो गृहस्थाश्रमी असल्या कारणाने अध्यात्मामध्ये त्याची प्रगती किती होती वगैरेचा उहापोह करण्यात काही अर्थ नाही. तर जेव्हा त्यांनी असं बायकोला सांगितल्यानंतर ती सचिंत झाली की तिला अशी चिंता वाटायला लागली की नवऱ्याने जर हे असंच जर आरंभलं सारखं तर आपल्या संसाराचं 3-13 वाजायला किती वेळ लागणार आहे, दिवाळा निघेल एक दिवशी. कारण आवक जेवढी आहे त्याच्यात भरपूर काहीतरी प्रमाणात जावकही आहे पैशांची. म्हणून हे सगळं घरामध्ये त्या दोघांचा वादविवाद झाला. वादविवाद म्हणण्यापेक्षा एकतर्फीच झालं. त्यांनी काही वाद घातला नाही गणपत कोठाळ्यांनी, कारण त्यांनी आधीच ती व्यवस्था केलेली होती. आणि मग अशी गंमत झाली की त्या रात्री जेव्हा हा वाद झाला पती पत्नींचा, त्या रात्री त्या गणपत कोठाळेंच्या बायकोला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये गजानन महाराज आले आणि ते काय म्हणाले तिला की अगं त्याला छळू नको तुझ्या नवऱ्याला, तो करतोय ते करू दे. अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य, असं महाराज तिला सांगतात. आणि महाराज तिला एवढंही म्हणतात की प्रपंच हा अशाश्वत आहे, पण शाश्वत ज्या गोष्टी आहेत तर या पारमार्थिक गोष्टी आहेत, त्यात तुझ्या बापाचं काय गेलं, त्यांनी हे जर सगळं केलं तर, अशा शब्दात महाराजांनी तिची कान उघडणी केली.
आणि त्यांनी ते तिला सांगितलं की बाबा इथेच सगळं हे तुझं जे धनाची जी अपेक्षा आहे तुला, जी सुखवस्तूपणाची अपेक्षा आहे त्याच्यामध्ये चूक काही नाहीये, पण ते सगळं धन जितकं कमवशील, जितकं साठवशील, जितकं झिरवशील, जितकं लपवशील, जितकं मुरवशील, ते सगळंच तुला इथंच ठेवून हा संसार कधी ना कधीतरी सोडायचा आहे. त्यामुळे उगाच तुझ्या पतीला तू छळू नको, तो जे करतोय ते त्याला करू दे. असं जेव्हा महाराजांनी तिला सांगितलं स्वप्नामध्ये, तेव्हा तिची जी काही डोकं फिरलेलं होतं म्हणजे या गोष्टीमुळे की तिच्या डोक्यात ती तिडीक गेलेली होती ना की हा नवरा आपला असं कसं करतोय, संसाराकडे दुर्लक्ष करतोय, सणाचा दिवस आहे दसरा विजयादशमी, त्या दिवशी तरी निदान काहीतरी गोडाधोडाचे चार घास मुलांच्या पोटात जाऊ देत, घरामध्ये काहीतरी व्यवस्थित घडी बसू दे, हे तिला जे अपेक्षित होतं ते त्याच्या जे झालं नाही म्हणून महाराजांनीही तिला स्वप्न दृष्टांत दिला आणि तिला त्यांनी समजावून सांगितलं की पाप पुण्य फक्त माणसाच्या बरोबर येतं. तू धन किती कमावतेस, तुझ्याकडे दागिने किती आहेत, तुझ्याकडे भरजरी शालूशेले किती आहेत, याचं काहीही मोल नाहीये. हे तुझा देह जेव्हा पडेल तेव्हा तुझ्याबरोबर काही येणार नाही, हे तेव्हा महाराजांनी तिला सांगितलं. आणि मग सकाळी तिला जेव्हा जाग आली तेव्हा तिने नवऱ्याला सांगितलं की असं असं मला स्वप्न पडलं. आणि महाराजांनी हे सांगितलं तेव्हा तो म्हणाला, बघ मी तुला सांगितलं होतं ना की महाराज कुठेही गेले नाहीये आणि त्यांच्यासाठी हे जे मी करतोय अभिषेक ब्राह्मण भोजन, हेच उत्तर तुला महाराजांनी दिलेलं आहे. आपल्याला त्यांच्या कृपेने काहीही कमी पडणार नाही. तू जे म्हणालीस की फुटका मणीना अंगावरती मी लंकेची पार्वती, तर तुला एका क्षणात लंकेच्या पार्वतीपासून लक्ष्मीच्या दर्जापर्यंत पोहोचवण्याचं काम महाराजच करणार आहेत. त्यामुळे तू निश्चिंत राहा, तुला आणि तुझ्या मुलांच्या तोंडात कधीही घास पडणार नाही, अशी वेळ तर कधीच येणार नाही. कारण रक्षण करते तारणहार हे आपले महाराज आहेत, त्यांना सगळं समजतं. म्हणजे कालच्या लेक्चरमध्ये आपण म्हटलं की 24/7 you are under camera vigilance. तशा प्रकारे हे संत मंडळींचं लक्ष आपल्या एकंदर अनुयायांकडे असतं. आणि त्याच्या मनामध्ये जो भाव होता ना तो गजानन महाराजांनी, गजानन स्वामींनी ओळखला. आणि या नवरा बायकोंचा वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी स्वप्न दृष्टांत देऊन तिला शांत केलं की बाबा तुझ्या मनात हे विचार येत असतील तर ते आणू नकोस. आणि मग ती रुजवात तिलाही पटली की खरोखर आपला नवरा जे सांगतोय त्याच्यामध्ये चूक काही नाहीये, तो जे करतोय ते त्याला करू दे, असंही महाराजांनी सांगितलं ते.
तेव्हापासून ती शांत बसली की बाबा ते चाललंय ते महाराजांच्या कृपेने, आज अन्न आहे उद्या नाही अशी तर अवस्था नाही आपली. पण आपल्या मनामध्ये जो कुठेतरी ऐश्वर्याचा, जो कुठे संपत्तीचा जो काही मोह झाला, जो कपडे अलंकारांचा मोह झाला, त्याच्यासाठी महाराजांनी घडवलेली ही लीला आहे असं तिला वाटलं. आणि त्यानंतर मग तिने जे नवऱ्याला सांगितलं त्या पद्धतीने मग त्यांनी ते अभिषेक ब्राह्मण भोजन वगैरे असं केलं, खर्च अत्युत्तम केला. आणि मग कसं झालं की त्याची निष्ठा आधी होतीच, ती आणखीन कितीतरी पटीने वृद्धिंगत झाली. आता आणखीन एक कथा अशी आहे की लक्ष्मण हरी जांजळ नावाचे एक गृहस्थ होते. ते असेच कुठल्या तरी कामानिमित्त, तेही एजंट असावेत, ते गावोगावी फिरत असत. तर एकदा ते काही कामानिमित्त बोरीबंदरला गेले. बोरीबंदर म्हणजे आजचं व्हीटी, व्हिक्टोरिया टर्मिनस किंवा आजचं छत्रपती शिवाजी टर्मिनस. तर बोरीबंदरला ते गेले, त्यांचं काम झालं सगळं आणि फोर्ट भागामध्ये कुठे होतं काम त्यांचं, कोणत्या तरी कंपनीमध्ये. आणि त्यांच्या मनामध्ये अतिशय उद्विग्नता होती, कारण घरी काहीतरी कटकटी निर्माण झालेल्या होत्या. घरच्या बाबतीमध्ये काही कटकटी होत्या, व्यवसायाच्या बाबतीमध्ये कटकटी होत्या. पण आता ह्या सगळ्या कटकटी मनातच ठेवून, ते सगळी खदखद मनात ठेवूनच ते वावरत होते. पण त्यांचं लक्ष मात्र जरी व्यवहारात असलं तरी ते खरं लक्ष नव्हतं. तर ते त्या कामानिमित्त त्या बोरीबंदरला गेलेले असताना, बोरीबंदर पूर्वी ब्रिटिशांच्या काळात व्हीटी स्टेशनला म्हणत असत आणि आता छत्रपती शिवाजी टर्मिनस. तर हे जे सगळं जो परिसर आहे, तर ते कटकटी त्यांच्या डोक्यात होत्या. काम झालं, आता घरी जायचंय, म्हणजे पुन्हा नागपुरामध्ये यायचंय, तर आपल्या डोक्यामध्ये जे काय व्याप आहेत सगळे ते तसेच घेऊन काय होईल काय होईल ही चिंता सतत लागलेली होती. आणि ते गाडी पकडण्यासाठी आता जायचंय घरी परत नागपूरला, तर ती गाडी पकडण्यासाठी ते प्लॅटफॉर्मवर आले. तर ते प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर 1-2 मिनिटातच त्यांना असं दिसलं की एक आजानुबाहू असा भव्य पुरुष, ज्यांनी संपूर्ण अंगामध्ये कफनी घातलेली आहे, दृष्टीस तेज अत्यंत आहे, चेहरा अतिशय तेजस्वी आहे, आजानुबाहू आहे, आणि अशी व्यक्ती त्यांच्या समोर आली आणि त्यांना काय म्हणाली, असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी, तो आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस. आगगाडीच्या धक्क्यावरी म्हणजे प्लॅटफॉर्मवर, रेल्वे प्लॅटफॉर्मवर. आजानुबाहू उंच बांधा, दृष्टी नासाग्रासी सदा, ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्या मुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा आहेस शिष्य, आयसे असून हताश का होतोस कळेना. तू आपल्या जेव्हा घरी, आता खुणेच्या गोष्टी सांगतायत बघा महाराज त्यांना, तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीस खरी, 400 पानांची तयारी करून अमरावतीला. गोपाळराव पेठकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आण मन. म्हणजे गोपाळराव पेठकर आणि बापट मास्तर यांच्या बाबतीत काही गोष्टी तिथे घडल्या होत्या, त्याची आठवण त्या परमहंस त्या संन्याशांनी त्यांना लक्ष्मण हरी जांधळांना बोरीबंदरावर करून दिली. यांचा कैसा प्रकार घडला तो आण मना. पुत्र शोक बापटासी झाला असून प्रसादासी, तो तुझ्या गेहासी आला होता ना सांगते. पेठकराचे ब्राह्मण भले, सांग कशाने उपोषित राहिले. अरे गजानन स्वामी गेले त्या उभयतांच्या स्वप्नात. उपदेश करून दोघांस आणिले होते प्रसादास, हे कैसे विसरलास सांग मला ये वेळी. खुणेच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण, म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मणे त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला, तो पाहता पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनाशी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्या परी. म्हणजे त्याच्या मनामध्ये जे काही चिंता लागलेली होती, घरच्या कटकटींचे जे काही व्याप होते ते क्षणात विरून गेले. वागू लागला पहिल्या परी, प्रतिवर्षी आपुल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला. महाराजांच्या पुण्यतिथीचा त्यांनी प्रारंभ केला, म्हणजे त्या सोहळ्याचं त्यांनी घरामध्ये आयोजन करायला सुरुवात केली. आता हे बघा की सद्गुरूंना कोणतंही स्थान वर्ज्य नाही. आता लक्ष्मण हरी जांधळाला त्यांच्या घरी असा अनुभव देण्याच्या ऐवजी महाराजांनी त्या VT स्टेशनवरती त्यांना अनुभव का द्यावा? म्हणजेच कुठे कोणाला कोणत्या क्षणी कोणती अनुभूती द्यायची याची गणित सद्गुरूंची ठरलेली असतात. मग शेगाव काय, नागपूर काय, अमरावती काय, अकोला काय, किंवा व्हीटीचं स्टेशन काय, किंवा फोर्ट भाग काय, त्यांना कोणतंही स्थान वर्ज्य नाही. आणि अशा गर्दीच्या ठिकाणी एकदम अचानक ते त्यांना भेटले आणि पाहता पाहता हे सगळं सांगून खुणेच्या गोष्टी ते गुप्तही झाले. म्हणजेच त्यावेळेपासूनच आजही जेव्हा अनेक लोक सांगतात की आम्हाला महाराज भेटले, आम्हाला दर्शन झालं, आम्हाला कोणाला स्वप्न दृष्टांत झाला, कोणाला प्रत्यक्षात दिसले, कोणाला वेगळ्या रूपामध्ये त्यांनी ओळख पटवून दिली, कोणाकोणाला भासही झाले, कोणाकोणाला आभासही झाले, तेही खोटे म्हणता येत नाहीत. भास होणं हे जरी भाषेच्या अंगाने विचार केला तर ते आभासात्मक किंवा एक आपण म्हणतो ना धुसर असं काहीतरी जाणवलं, तर तसंही नाही. अध्यात्मामध्ये भास होणं हे सतत भास होणं हे वैगुण्याचं विकृतीचं लक्षण आहे. पण एखाद वेळेला भास होणं किंवा आभास होणं हे काही विकृतीचं लक्षण नाही किंवा मानसिक दुर्बलतेचं लक्षण मुळीच नाही. महाराज आहेत, महाराज कोणत्या पद्धतीने कोणाशी कसे व्यक्त होतील याचं गणित महाराजच जाणो, आपण काही ते सोडवू शकत नाही.